राजकीय वर्तुळातून आणखी एक महत्त्वाची बातमी. नाराज भुजबळ सध्या मुंबईमध्ये मुक्कामी आहेत. मुंबईमध्ये छगन भुजबळ हे समर्थकांशी चर्चा करणार आहेत. भुजबळ कोणता निर्णय घेणार याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. बैठकीनंतर उद्या कोंडी फुटण्याची शक्यता वर्तवली जाते. अद्याप पक्षाकडून छगन भुजबळ यांची दखल मात्र घेण्यात आलेली नाही. भाजपचे बावनकुळे महाजन भुजबळांच्या संपर्कात असल्याची माहिती मिळते. राष्ट्रवादीकडून केंद्रीय मंत्रिपद घेण्यास भुजबळ यांचा नकार असल्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. जुई जाधव या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देतील. जुई, उद्या कोंडी फुटण्याची शक्यता आहे, आज बैठक होण्याचा अंदाज आहे, नेमक्या काय घडामोडी घडताना पाहायला मिळतील?
अगदीच आपण पाहतोय ऋतुजा की राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते छगन भुजबळ त्यांना मंत्रीपद न दिल्याने ते व त्यांचे समर्थक नाराज झालेले आपल्याला पाहायला मिळतात. मात्र जी माहिती आपल्यापर्यंत मिळते त्या माहितीनुसार छगन भुजबळ हे मुंबईत दाखल झाले आहेत आणि पक्षाने अद्याप दखल न घेतल्याने समर्थकांमध्ये देखील अस्वस्थता वाढलेली आहे. त्यामुळे छगन भुजबळ नेमका कोणता निर्णय घेत आहेत याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. दुसरी गोष्ट म्हणजे छगन भुजबळ हे नाराज आहेत आणि त्यामुळे त्यांना त्यांच्या अनेक भेटीगाठी देखील घेतल्या जाऊ शकतात की जे नेते आहेत ते त्यांची भेटीगाठी घेऊन त्यांना समजावण्यात देखील प्रयत्न केला जाऊ शकतो. मात्र त्या भेटीगाठी नेमक्या कधी होत आहेत आणि कधीपर्यंत त्यांची समजूत काढली जाते का आणि त्यांची समजूत काढण्यात पक्षाला यश मिळतंय का याकडे देखील लक्ष आहे. मात्र ते आज मुंबईत आहेत आणि मुंबईत नेमकं कोण कोण त्यांची भेटीगाठी घेतंय याकडे आपलं लक्ष राहणार आहे. ऋतुजा.
निश्चित जुई, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.